नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट आहे यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर आणि इंस्टाग्राम पेजवर सुद्धा तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आत्तापर्यंत तुम्ही खर्डा ठेचा हे वेगवेगळ्या पद्धतीचं बघितलं असाल, पण आज जे तुमच्यासमोर ठेचा आपण बनवणार आहे की नाही ते जरा आगळं वेगळं आहे हो, ते तुम्ही नक्की बघा.
हा करतो.
आणि तशा पद्धतीनं जर ठेचा भाकरीबरोबर जर खाल्लासा हा म्हणजे आयुष्यभर चव विसरणार नाही बघा. अशा पद्धतीचा आज ह्यो ठेच्याचा प्रकार आहे. आता करूयात या रेसिपीला सुरुवात, कारण समृद्धीला भूक लागले वाटते, लई वाट बघायला लागल्या आहे की नाही?
शेंगा बघितल्या त्यामुळे तसं करायलंय.
होय, बर, आता करतेस का चालू?
होय हो चालतंय की. तर आज आपण आहे ना थोडंसं वेगळ्या पद्धतीने ना मिरचीचा ठेचा बनवणार आहोत. तर ते बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. बघा आता आपण इकडे भरपूर मिरच्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर, जिरं घेतलेले अर्धा चमचा, अर्धा लिंबू घेतलेले आहे आणि इकडे लसूण बारीक करून घेतलेले आहे आणि इकडे शेंगदाण्याचं कूट सुद्धा आहे ना आपण शेंगदाणे भाजून आहे ना हे खलबत्त्यात असं बारीक करून घेतलेले आहे, मीठ घेतलेले आहे आणि इकडे आपल्याला आहे ना दोन चमचा बेसन पीठ लागणार आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. आणि इकडे बघू शकताय मी चुलीवरती आहे ना तेल पाणी सुद्धा आहे ना ठेवलेलेच आहे पातेल्यामध्ये. आता चांगलं असं पाणी सुद्धा उकळलेलेच आहे. तर आता आपल्याला आहे ना इकडे आपण हिरव्या मिरची घेतलं होतं ना ते आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये घालायचं आणि चांगलं असं आपल्याला हे मिरची शिजवून घ्यायचं आहे. शिजवून आहे ना आपल्याला त्याचं ठेचा खरडा बनवायचा आहे. चांगलं असं आपण आता मिरची शिजवून घेऊया. बघा आता बराच वेळ झालेला आहे, आता आपण मिरची शिजले का नाही बघूया, झाकण काढूया. हे बघा आता बघू शकताय मस्त आहे ना मिरचीचा रंग सुद्धा बदललेले आहे. असंच आपल्याला ना मिरची हे शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण ह्यातलं सगळं मिरची काढून घ्यायचं आहे, इकडे ताटामध्ये काढून घेते आणि थोडंसं गार व्हायला ठेवायचं आहे. गार झालं की आपल्याला त्याचं देठं काढून घ्यायचं. हे बघा आता गार झालेले आहे, ह्याचं आपण सगळं देठं काढून घेऊया. सगळं बघा किती पटकन निघते शिजल्यामुळे मिरची. बघा आता आपण हे मिरची सगळं देठं काढून घेतलेले आहे. इकडे आपण घालूया खलबत्त्यात आणि थोडंसं आपल्याला आहे ना हे बारीक करून घ्यायचं आहे. दुसरं काहीच घालायचं नाही, फक्त आपल्याला मिरचीच बारीक करून घ्यायचं आणि शिजवून घेतले नाही त्यामुळं पटकन बारीक होते, जास्त वेळ लागत नाही काय नाही. एक दोन मिनिटच आपल्याला हे बारीक करून घ्यायचं. मग असं आपल्याला खलबत्त्यात आहे ना असं बारीक करून घ्यायचं. आता बारीक झालेले आहे, तर आता आपण हे काढून घेऊया. पटकन बारीक होते शिजून घेतल्यामुळं.
बघा आता आपण इकडे चुलीवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक चमचाभर आपण तेल सुद्धा घातलेले आहे. तर आता आपण आहे ना ह्यामध्ये जिरं घालूया एक अर्धा चमचाभर. मग आता चांगलं असं फुललेले आहे. तर आता लसूण पण घालते आणि चांगलं असं आपण हे लसूण आहे ना परतून घेऊया. मग आता लसूण सुद्धा चांगलं असं परतलेले आहे. तर आता आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे बेसन पीठ. आणि बेसन पीठ सुद्धा आहे ना आपल्याला चांगलं असं आहे ना परतून घ्यायचं, जरा सुद्धा कच्चेपणा राहून द्यायचं नाही. चांगलं असं आहे ना आपल्याला हे परतून घ्यायचं. पण परतून घेतलं ना मस्त लागतो ठेचा. हे बघा आता मस्त तर भाजलेले आहे, परतलेले आहे. तर आता आपण इकडं हे मिरची बारीक करून घेतलं ते घालायचं आणि ह्या बेसनमध्ये ना आपल्याला चांगलं असं सगळं एकजीव करून घ्यायचं. मीठ घालूया चवीपुरतं, बारीक चिरलेला कोथिंबीर घालूया आणि यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. मग आता शेंगदाण्याचं कूट घातलेले आहे. तर आपण सगळं आहे ना असं एकजीव करून घेऊया. चांगलं असं आपल्याला ना शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून आहे ना आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त लागतो असं बेसन पीठ शेंगदाण्याचं कूट वगैरे घातल्यामुळं ना अजून चव चांगलं येतं खरड्याला. आणि चवीपुरतं मीठ घालायचं म्हणजे जास्त तिखट पण लागणार नाही आणि चवीला पण खूप छान लागेल. बघा आता मस्त आपली खरडा ठेचा म्हणू शकताय, खरडा म्हणू शकताय. तर आता हे तयार आहे. तर आता आपण हे खाली काढून घेऊया. हे बघा आता मस्त तर आहे ना हे तयार आहे. तर आता आपल्याला आहे ना ह्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घ्यायचं आहे. सगळं अर्धा लिंबू पिळून घेते आणि चांगलं असं एकजीव करून घेतो. मग आता मस्त आपली खरडा ठेचा तयार आहे. तर आपण हे खाली काढून घेऊया. आणि इकडं मी एक ठेचा आहे ना प्लेटमध्ये काढून घेते. हा मस्त असं झटपट आपली ठेचा तयार आहे.
बघा आता मस्त आहे ना ठेचा तर तयार झालेले आहे. आणि इकडे आपण ज्वारीची भाकरी घेतलेली आहे, त्याच्यावरती आपण आहे ना इकडं मस्त ठेचा घेतलेला आहे, बरोबर कांदा सुद्धा घेतलेला आहे चिरून. आणि इकडे बघा प्लेटमध्ये मी इथं दही सुद्धा घेतलेले आहे, घट्ट मोठं दही आहे. तर आता तुमच्या दादांना मी जेवायला देणार आहे, चला घ्या हो.
तर मंडळी मस्त सगळं ताट समोर आलंय. आता एवढं चांगलं जेवण एकटं जेवण बरोबर आहे का? तुम्ही सांगा आता. कारभार नाही तुला बी घ्यायला लागते आता.
नाही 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 तुम्ही घ्या.
समधी कसं काय म्हणतील, हा ए तसं नसते इथं.
नाही नाही घ्या की काय होतंय. नाही नाही घ्या घ्या, कसं पोर वगैरे येणार आहेत.
बघा मंडळी, माझी लई इच्छा असते दोघं जोडीनं जेवायचं, पण तुमची वहिनी नगं म्हणते हो, त्यामुळं हरकत नाही.
हम्म नाही हा
आता मस्त ठेचा आहे, कांदा आहे, दही आहे, करतो चालू आता.
हो हो चालतंय करा.
या तुम्ही बी जेवायला.
हम्म
हा हा एकदम खमंग झालंय.
झालंय का? हम्म
हम्म
तर आज थोडंसं वेगळ्या पद्धतीने केलंय.
हम्म एक नंबर
हम्म आवडलं ना? होय. आणि तुम्ही पण करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल.
झकास, विषय हार्ड करून टाकली बा.
हम्म होय. काय कालवण नसलं तरी पण चालते हो, ठेचा असले की मिरचीचा काय.
हम्म लय झणझणीत वाटाल तर दही आहे इकडं.
होय. काय झणझणीत झाले का लय?
नाही नाही.
नाही ना?
हम्म.
मिरची तेवढं तिखट नव्हतं.
तर मंडळी मस्त झणझणीत आणि खमंग असं हे वेगळ्या पद्धतीचा ठेचा तयार झाला आणि आपल्याला खायला मिळाले. त्यामुळं आज आपण लय बोलत बसत नाही हो, लय बोलत बसल्यावर दोन घास कमी जाते, त्यामुळे गुमाना आज खातो बघा.
होय.
कसं म्हणतास?
हम्म खावा खावा. होय खावा खावा.
हम्म.
तर तुम्हाला तुमच्या दादांना तर आवडलेलेच आहे ठेचा, तर तुम्हाला कसं वाटलं ते जरूर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
ग्रामीण खाद्य संस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.